कुलकर्णी यांच्याकडून. सागर, काय नेमकं सध्या दिल्लीमध्ये घडतं आहे? शपथविधी सोहळा होतोय, तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी शपथ घेत आहेत, काय अधिक माहिती?
अ, मी आता महाराष्ट्र सदनमध्ये आहे. बरोबर पावणे सातला स- अ, शपथविधी सोहळा सुरू होईल. तत्पूर्वी सगळ्या घडामोडी घडतील. आत्ता जर महाराष्ट्र सदनची परिस्थिती पाहिली तर भाजपाचे वेगवेगळे पदाधिकारी, कार्यकर्ते सगळे आलेले आहेत. स्वतः प्रदेशाध्यक्ष इथे आलेले आहेत, तसंच भाजपाचे आमदार देखील आलेले आहेत. आज शपथविधी मोठा होतोय. अनेक जण स्थानिक महाराष्ट्रातून सुद्धा आलेले आहेत, देशातून सुद्धा भाजपाचे आलेले आहेत. काय प्रतिक्रिया आहे?
आज निश्चितपणे भारतीय जनता पार्टी एन डी एसाठी एक नवीन पर्व, आनंदाचा क्षण साजरा देशभरात होतोय, जगभरात होतोय. माननीय मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेत आहेत. हे देशामध्ये सत्तर वर्षाच्या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये दुसऱ्यांदा होतोय आणि अतिशय भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आनंद आहे. महाराष्ट्रातून जवळजवळ अडीच तीन हजाराहून जास्त पदाधिकारी, कार्यकर्ते, विस्तारक, छोटे पदाधिकारी हे सर्व आज दिल्लीत आलेले आहेत आणि ते सर्वच्या सर्व आनंद क्षणाचा अनुभव राष्ट्रपती भवनात घेणार आहे, त्याचा मला आनंद आहे.
दरेकर साहेब, तुम्ही सुद्धा खास आवर्जून शपथविधीसाठी आलेला आहात. महाराष्ट्रामध्ये उत्साह सगळ्या पदाधिकाऱ्यांचा दिसतोय इथे.
नाही, आम्हाला पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होणार याविषयी निश्चितच आनंद आहे. आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणखी आनंद एवढ्यासाठी की राज्यात आमचं सरकार आहे आणि पुन्हा दिल्लीत सरकार आल्यामुळे महाराष्ट्राला केंद्राच्या माध्यमातनं मदतीचा हात मोठ्या प्रमाणावर मिळेल आणि महाराष्ट्राचा विकास आणखी त्या ठिकाणी गतीनं होईल आणि त्याच्यामुळं दुधात साखर असावी त्याप्रमाणे आज दिल्लीमध्ये सुद्धा आमचं सरकार पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब पुन्हा प्रधानमंत्री बनल्याचा आनंद आज निश्चितपणे आम्हा सगळ्यांना आहे.
पडळकर साहेब, तुम्ही सुद्धा खास शपथविधीच्या सोहळ्यासाठी आलेला आहात. काय उत्साह दिसतो सगळीकडे?
आज भारत भारतातील सर्वसामान्य लोकांच्यासाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा दिवस आहे. भारताचं भविष्य घडवण्याच्या दृष्टिकोनातून माननीय नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावं अशी सर्वसामान्य लोकांची इच्छा होती. आम्ही तर भाग्यवान आहे, आम्हाला शपथविधीला निमंत्रण मिळालं. आम्ही आज हा ऐतिहासिक सोहळा पाहण्यासाठी आणि माननीय मोदी साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सगळेजण आलो आहे.
बरोबर आहे. आपण पाहिलं तर इथे सगळे पदाधिकारी आवर्जून आलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी इथे दिसते. उजव्या हाताला जरी पाहिलं तरी सगळेजण पास मिळावेत शपथविधीचे यासाठी खूप गर्दी इथे करायली महाराष्ट्र सदनमध्ये दिसून येते. बा-, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष देखील इथे आलेले आहेत.
पा-, पाठीमागे पाहिलं तर गिरीश महाजन देखील इथे दिसत आहेत. गिरीश महाजन सुद्धा महाराष्ट्र सदनामध्ये, अ, आलेले आहेत, ते देखील उपस्थित आहेत. सगळ्यांना अपेक्षा आहे की महाराष्ट्रा जसं मोदीचं सरकार आलं तसंच महाराष्ट्रामध्ये पुढील काही दिवसांमध्ये ज्या विधानसभा निवडणुका होत आहेत तिथे सुद्धा तितकंच यश प्राप्त करावं. या उत्साह जो निकाल लागलेला आहे महाराष्ट्रामध्ये तो कुठे ना कुठे तर कमी आहे, पण तो उत्साह वाढवायचा प्रयत्न या माध्यमातून भाजप केडर सुद्धा करू पाहत आहे.
हम्म, हम्म. नक्कीच सागर, वेळोवेळी आम्ही तुमच्याकडून याबाबत अधिक माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.